श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. शुक्ल पक्षातला शुक्रवार तुम्हाला आता हे 15 दिवसात 2 शुक्रवार मिळतील. त्या शुक्ल पक्षातल्या शुक्रवारी करण्याचा बऱ्याच वेळा सांगितलेला मात्र तितकाच 100% अनुभव सिद्ध असा सुंदर उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. उपाय अगदी साधा, सोपा, छोटा आहे, मात्र त्याची महती, त्याचे जर कमाल म्हणाल ती खूप मोठी आहे. कधी कधी या उपायाचा रिझल्ट यायला खूप वेळ जातो, वर्षसुद्धा जातं, तर कधी कधी महिन्या 2 महिन्यात सुद्धा रिझल्ट मिळतात. असा हा उपाय आहे. उपाय आहे कुलूप किल्लीचा. त्यात थोडासा बदल करून तुम्हाला सांगणार आहे. मागच्या वेळेस ज्यांनी केला होता त्यांनी आता हा उपाय पुन्हा करू शकता, कारण यामध्ये आता थोडासा बदल करून आपण हा उपाय करणार आहोत. तुम्हाला काय करायचं आहे, शुक्ल पक्षातल्या शुक्रवारी म्हणजे आता आत्ता येणाऱ्या शुक्रवारी तुम्हाला काय करायचं आहे, पूर्ण साडी जर तुमच्याकडे असेल तर चांगलंच आहे, नाहीतर एका ताटामध्ये फुलांचा सुंदर हार, वासांच्या सुगंध असलेला किंवा गजरा, नारळ, ब्लाऊज पीस हे सगळं साहित्य घ्यायचं आहे. आवडती मिठाई लक्ष्मीची म्हणजे पांढरी मिठाई कोणत्याही प्रकारची, किंवा घरात रव्याचे लाडू बनवा, ज्यांना मिठाई घेणं जमत नाही, पांढरे पेढे घेतले तरीही चालतील. हे सगळं सामान, लोबान धूप किंवा गुलाबच्या अगरबत्त्या, त्याचप्रमाणे फुटाणे, गजरा, या सगळ्या साहित्याच्या खाली तुम्हाला कुलूप ठेवायचं आहे आणि हळदी कुंकू ठेवायचं आहे. आता कुलूप ठेवायचंय ते कसं ठेवायचं ते सांगते. गुरुवारी रात्री म्हणजे गुरुवारी संध्याकाळी तुम्हाला कुलूप खरेदी करायचं आहे. कुलपाच्या दुकानात गेल्यानंतर तुम्हाला ते उघडून बघायचं नाहीये. लोखंडाचं कुलूप चुकूनही आणायचं नाहीये. स्टीलचं आणा, पितळी आणा, चांदीचं सुद्धा आणलं तरीही चालेल. या तिन्हीपैकी कोणत्याही प्रकारचं, चांदीचं अगदी छोटंसं आणलं तरीही चालेल. तिन्ही प्रकारमधलं कोणतंही तुम्ही जरी घेऊन आलात कुलूप तरी चालेल. तुम्हाला कुलूप घेऊन यायचं आहे गुरुवारी. गुरुवारी रात्री तुम्हाला ते तुमच्या उशीखाली ठेवायचं आहे आणि त्यानंतर शुक्रवारी सकाळी आंघोळ झाल्या झाल्या ब्रह्ममुहूर्तावर म्हणजे पहाटे उठायचं आहे. 6च्या आत सकाळी हा प्रयोग झाला पाहिजे. 6च्या आधी सकाळी तुम्हाला अगदी जरी मंदिर उघडं नसेल तरी मंदिराच्या बाहेर हे सगळं ठेवून यायचं आहे आणि घरी परत यायचं आहे. म्हणजे मंदिर उघडं असेल तर चांगलंच आहे, 9 पर्यंत सुद्धा करू शकता हा प्रयोग, तोपर्यंत मंदिर नक्कीच उघडेल. हे गुप्तदान आहे, हे कळून द्यायचं नाहीये, म्हणून तुम्हाला शक्यतो सकाळी सकाळी जायचं आहे. ज्यांना हे बाकीचं सामान घेऊन जायला नाही जमणार त्यांनी फक्त आणि फक्त कुलूप किल्ली घेऊन गेलात तरी चालेल.
अट एकच आहे की कुलूप किल्ली उघडून बघायची नाही. ज्या वेळेस जे कोणी ते कुलूप घेईल आणि ते उघडेल, त्याचा वापर करेल, तेव्हापासून तुमच्या नशिबाचे बंद दरवाजे उघडू लागतील. असा आपल्याला हा शास्त्रीय खूप चांगला आणि इफेक्टिव्ह असा उपाय आहे. मात्र या उपायासोबत कष्ट करा, खूप कष्ट करा, कर्म चांगले ठेवा, कोणालाही मागे खेचू नका, कोणाकडूनही कोणती अपेक्षा करू नका, कारण अपेक्षांचा भंग होतो. अपेक्षा केल्या की दुःख मिळतात. म्हणून स्वजीवावर स्वबळावर निर्भर व्हा आणि स्वतःचे अस्तित्व स्वतः निर्माण करा. कोणाच्याही कुबड्यांवर जास्त दिवस चालणं अशक्य असतं, हे मी स्वतः अनुभवलेलं आहे. माझे स्वतःचे अनुभव तुम्हाला सांगते की आपण स्वतः कष्ट केले तरच आणि तरच लोक आपल्याकडे चांगल्याने बघतात आणि आपला त्रास कोणावर पडला, आपला त्रास कोणाला झाला तर तीच माणसं आपल्याशी चुकीचंही वागतात आणि त्याचा त्रास, त्याच्या यातना आपल्याला खूप होतात जेव्हा आपलीच माणसं आपल्याला दुखावतात. कारण आपण ज्या माणसांवर अतोनात जीव लावतो त्या माणसानं बोललेलं एक वाक्य, अर्ध वाक्य सुद्धा हृदय पार कोलमडून टाकतं आणि आपल्या आयुष्यात आपल्याला अगदी कधी कधी असं वाटतं की आता जगून काय उपयोग. त्यामुळे जीव लावताना सुद्धा, कोणालाही जीव लावताना सुद्धा विचार करा, मर्यादेतच जीव लावा, कोणाच्याही जास्त अधीन होऊ नका. कोणाच्याच, पती असो, मुलं असो, बहीण भाऊ कुणीही असू देत, इतकं अधीन कुणाच्या होऊ नका की त्या व्यक्तीशिवाय तुमचं पानही हलणार नाही आणि तुम्ही जगूही शकणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत काम करा, प्रामाणिकपणे कष्ट करा. समर्थ स्वामी समर्थ महाराज तुम्हाला कधीच कशाची कमी पडून देणार नाहीत. सोबतीला हे उपाय करा. नुसत्या उपायाने तुम्हाला लाख रुपये, करोड रुपये मिळतील असे खोटे दावे मी कधीच करणार नाही. श्री स्वामी समर्थ.